संध्याकाळचं चालणं संपल्यावर मी तळ्याच्या बांधावर बसले. सगळ्या जगाकडे पाठ फिरवून तळ्याकडे तोंड करून. हळूहळू सावळी सांज सगळ्या आसमंताचाच कब्जा घेत होती. अशा वेळेला तळ्यातल्या शहारणाऱ्या, सूक्ष्मपणे थरथरणाऱ्या सावल्या थेट आपल्या अंतःकरणाचा ठाव घेतात. सुट्टी आहे, त्यामुळे सुसाट असलेला नौकाविहार तळ्यातल्या इतर वेळेला सुस्तावून पडलेल्या आळशी पाण्याला हादरे देत होता. कारंजामध्ये विविध रंगाच्या प्रकाशकिरणांची आतषबाजी चालली होती. काळी, पांढरी, तपकिरी बदकं रमत गमत टिवल्या पावल्या करत त्यांच्या घरकुलाकडे चालली होती. इतक्यात मला तो दिसला. निळ्या भोर अवकाशावर काळ्या गंधाचा पिटकुला ठिपका एकटाच भरकटत चाललेला. उनाड वाभरा, निश्चित दिशा ठरवलीच नव्हती त्याने. कुठेही कसाही इकडे तिकडे झुकत वारा नेईल तसा स्वच्छंदी विहरत होता. मन चाहेल तिकडे स्वैरपणे फिरत होता. मी आश्चर्याने बघतच राहिले. हळूहळू करडं होत जाणाऱ्या त्या निळसर, निश्चल, निर्जीव आकाशात तीच एक मनमोकळी हालचाल होती. पाखरं ती तर कधीच कोटरी गेली होती. आकाशातील चांदण्यांची गजबज अजून सुरू झाली नव्हती. अशा वेळेला त्या वाळवंटासारख्या पसरलेल्या अस्ताव्यस्त सुस्त अथांग आकाशात तो बेफिकीरपणे एकटाच तरंगत होता. आकाशाच्या दुनियेत हा हरवलाय की काय? एखादं लहान मूल मैदानात हरवावं तसा. कुठे जायचंय त्याला? कसा जाईल तिथे? कधी पोचेल? घरातली मोठी माणसं, ह्याचे आई बाबा सगळे सगळे आहेत तरी कुठे? हा असा एकटाच मस्त मौला, खट्टाळ, जरा आगाऊच, काळ्या ढगाचा टरकावून फाडलेला चतकोर. पृथ्वीवरची एक आई मायेने त्याची काळजी करते. विमनस्कपणे अचंबित होऊन त्याच्याकडे बघते, ह्याची त्याला जाणीवही नव्हती. आपल्यातच मशगूल होता. मला वाटणारी काळजी त्याच्यापर्यंत पोचलीच नव्हती. हळूहळू तो कदंबाच्या झाडावर, सोनमोहराच्या झाडावर, उदबत्तीसारख्या दिसणाऱ्या शेलाटा पामवर आला. क्षणभर त्यांच्यावर ओठंगून स्तब्ध झाला.
तिरक्या डोळ्याने पाठीमागे बघत चाहूल घेत दबून राहिला. आणि मग मग मला ते दिसले, आरडाओरडा करत, त्याला साद घालत, इकडे तिकडे धुंडाळत विस्कटून गेलेले, कावरे बावरे झालेले, त्याचा पाठलाग करत येऊरच्या डोंगरा डोंगरा पलीकडून मुसंडी मारून धापा टाकत आलेले त्याचे आईवडील, इतर गणगोत, काळ्या कबऱ्या श्यामल ढगांचे पुंचकेच्या पुंचके. माझा जीव भांड्यात पडला. तो उन्हाट टप्पू आता त्यांच्या नजरेच्या टप्प्यात आला होता. लवकरच गाठतील ते त्या लेकराला. ह्या मोसमातील पहिला वहिला काळ्या ढगांचा आशादायी ताफा मी अंबरी पाहिला. हल्ली रात्री दोन अडीचपासूनच वेडा कोकिळ अविश्रांतपणे घशाला कोरड पडेपर्यंत आर्त आलाप घेत असतो. त्यानेच तर ह्या जीवनदायी अभ्रांना बोलावून आणलं नसेल ना? कुणाच्या का हाकेने असेना त्यांचं आगमन झालं होतं. हलकेच काजळणाऱ्या अष्टदिशांनी त्यांना कवेत घेतलं होतं. तऱ्हेतऱ्हेचे आकार घेणारे ते काळ्या ढगांचे थवे आणि त्यांचं ते वात्रट बेगुमान मिश्किल चतकोर कार्ट सगळेच कुठे गडप झाले कोण जाणे, दिसेनासेच झाले. हवेतला उष्मा कणभरही कमी झाला नव्हता. वैशाख वणवा उंबरठ्यावर येऊन उभा टाकलाय. अजून त्याला तोंड द्यायचंय, पण एक मधाचं बोट हलकेच ओठावरून फिरलं. ऋतुबदलाची चाहूल लागली. श्याम मेघांचं डोळे थंडावणारं प्रथम दर्शन मला झालं. ते भारावलेले ओथंबून आलेले ढग नव्हते, कोरडे शुष्क ढग होते. आणि तरी देखील दूरदेशी निघालेल्या त्या भाकड ढगांच्या नुसत्या दर्शनाने एक समाधानाची लहर रोमारोमाला पुलकित करून गेली. दूर कुठेतरी सोनेरी उंबरठ्यावर पर्जन्य राजा थपकून उभा आहे ह्याची खात्री झाली.